बरोबर पत्रकार बंधू भगिनी, उपस्थित नागरिक, समाज बांधव, लोकशाही नागरिक विचार मंचच्या वतीनं आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहोत. निर्भय बनो या सभेला अगदी काही थोड्याच वेळामध्ये आपण सुरुवात करत आहोत. आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी, प्रेरित करण्यासाठी महाराष्ट्रातील प्रभावी नेतृत्व, प्रभावी वक्तृत्व, राजकीय विश्लेषक तथा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विश्वंभरजी चौधरी सर आपल्यामध्ये उपस्थित राहत आहेत. अगदी.
जो तुम्हें मदहोश कर दे वो जादू साथ लाया हूँ, मैं मेरे गांव के किसानों की आरजू साथ लाया हूँ. आणि सर, मी मागच्या सुद्धा कार्यक्रमात सांगितलं की मी इथं पोहोचल्याशिवाय तुम्ही मला जाणू शकत नाही, कारण आपली हालतच तशी आहे. कारण घेता तुम्ही चुकीची माझी मिसाल आहे, घेता तुम्ही चुकीची माझी मिसाल आहे, माणूस बारकामी शायर जहाल आहे. घेता तुम्ही चुकीची माझी मिसाल आहे, माणूस बारकामी शायर जहाल आहे. आणि दररोज शासनावर लिहिते हजार शायर, मी एकटाच भिडतो माझी कमाल आहे. आणि या शहापूर तालुक्यामध्ये, जो शहापूर तालुका दीड कोटी लोकसंख्या असलेल्या अख्ख्या मुंबईला पाणी पाजल्याशिवाय राहत नाही, आणि या शहापूर तालुक्यामध्ये पाण्याची टंचाई असेल आणि अशा प्रकारचे कार्यक्रम जर तुम्ही आयोजित करत असाल तर हा क्रांतीचा एल्गार आहे. आणि क्रांतीचा एल्गार याच्यासाठी आहे की आपल्यातले लोक गटातटामध्ये डिवाइड होत आहे, त्यांचं वाटणूक होत आहे आणि आम्हाला ते काय म्हणतात की आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहे, आम्ही शिवरायांचे मावळे आहे, आम्ही हिंदुत्ववादासाठी आलो, शिवरायांचे खरे मावळे म्हणून आम्ही आलो. अरे अहो एकनाथा जरा भान ठेवा, अहो एकनाथा जरा भान ठेवा, दिल्या भाकरीची तरी जाण ठेवा. अहो एकनाथा जरा भान ठेवा, दिल्या भाकरीची तरी जाण ठेवा, जुने आठवाना दिवस एक वेळा, जुन्या मालकाचा तरी मान ठेवा. सुयोगदादा राजनेकर नावाचे कवी आहेत, ते असे म्हणतात. आणि ही लोक म्हणतात की आम्ही हिंदुत्वासाठी आलो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या खरे मावळे आहे म्हणून आम्ही आलो, आम्ही वारकरी संप्रदायाचे पाईक आहो, हिंदुत्वाचे पाईक आहो म्हणून आलो. पण याच भाजप सरकारनं मीरा रोडचं एक कीर्तन बंद पडलं साहेब.
काहून तर तिकडे आता गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाले तुफान गर्दी राहते आणि फुल परमिशन राहते. यांच्या भाजपच्या सभेले मोठमोठ्या सभेंना यांची गर्दी राहते, त्यांना फुल परमिशन राहते. जेव्हा इथे आमचा खरा हिंदुत्ववाद आम्ही लोकांना सांगायचा प्रयत्न करतो, जेव्हा वारकरी संप्रदायाच्या आणि कीर्तनाच्या माध्यमातून हे लोक कीर्तन बंद पाडण्याचं काम हे भाजप करत आहे. तुम्हाला वाटतं हिंदुत्वाचं रक्षण हे भाजप करत आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे असं नाही आहे ते की सामील दुश्मनाला सरदार होत आहे, सामील दुश्मनाला सरदार होत आहे, पैशात लोकशाही बेकार होत आहे. सामील दुश्मनाला सरदार होत आहे, पैशात लोकशाही बेकार होत आहे. आणि शिवबा तुझी लढाई चालूच ठेव तुम्ही, पण फौज मावळ्यांची गद्दार होत आहे. आणि म्हणून आपण आता लढण्याची गरज आहे, आता आपल्याला लढावं लागेल, कारण या देशातली परिस्थिती अत्यंत अत्यंत बिकट आहे. या कार्यक्रमाचा एल्गार आपण या ठिकाणाहून करत आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट आज मले म्हणजे लोकांच्या म्हणजे आपली वराठी भाषा पाहिजे, आपण विदर्भातलं मॉडेल आहे, तुम्हाला समजलं नाही तर विचारा, तिकडून आवाज द्यायचा. पण आजच्या कार्यक्रमामध्ये जास्त पोलीस बांधवांची गर्दी दिसत आहे. हो, आणि पोलीस बांधवांची गर्दी काही आपल्याला ठोकपीट मारपीट करासाठी नाही आहे, आपलं संरक्षण करासाठी आले आहे ते. तुम्हाला वाटत असेल की हे तिकडून आहे, तिकडून नाही आहे, तिकडून आहे, पण हे इकडून आहे. <laughs> म्हणून आणि एकदा जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा सगळ्यांनी. कार्यक्रमाला त्यांचा पाठिंबा आहे. अशा कार्यक्रमाला पोलीस प्रशासनाचा नेहमी पाठिंबा राहिलेला आहे. मी म्हणतो बडी अच्छी बात है, तुम्ही म्हणा पोलीस हमारे साथ है. सगळ्यांनी बडी अच्छी बात है, अरे बडी अच्छी बात है, अब जमा काम. आणि पोलीस बांधवांना एक गोष्ट सांगतो की सत्यास बोलणारी जबान बोलतो मी. फक्त पंचवीस वर्षाचा तरुण आहे सर, पण निखिल वागळे साहेब, अश्विन सरोदे साहेब आणि विश्वंभर विश्वंभर चौधरी साहेबांसारखे लोक हल्ला झाल्यानंतर सुद्धा सभा घ्यायला निडर छाती दाखवतात. हे लोक जर गांधी आंबेडकर व्हायला तयार आहे तर आमच्यासारखे पंचवीस वर्षाचे तरुण सुद्धा भगतसिंग व्हायला तयार आहे सर. म्हणून सत्यास बोलणारी जबान बोलतो मी, सत्यास बोलणारी जबान बोलतो मी. विशे साहेब, तुमच्याच लष्कराचा जवान बोलतो मी, की सत्यास बोलणारी जबान बोलतो मी, तुमच्याच लष्कराचा जवान बोलतो मी. आणि शहापूर तालुक्यातील सगळ्या लोकांना म्हणतो आहे की सत्यास बोलणारी जबान बोलतो मी, तुमच्याच लष्कराचा जवान बोलतो मी. आणि पाहून तुम्हास माझ्या येते रगात हिंमत, तुमच्यामुळेच इतका तुफान बोलतो मी.
आणि हे म्हणून महत्वाची गोष्ट आहे, कारण ही लोक आपल्याला नेहमी सांगत असतात की आणि हा जो पोरगा तुमच्या समोर बोलून राहिला हा ओबीसी समाजातला कुणब्या कुणब्याच्या दोन एकऱ्या शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि माझ्या बापाजवळच दोन एकर शेती आहे. आता तुम्ही मला सांगा, प्रत्येक शेतकऱ्याची परिस्थिती, इकडे धानाचं उत्पन्न होते, आमच्या इकडे सोयाबीन, तूर, कापूस, तांदूळ याचं उत्पन्न उत्पन्न होते, पण शेतकऱ्यांची परिस्थिती तशीच आहे साहेब. दोन हजार मध्ये सोयाबीनचा भाव चार हजार रुपये होता. किती? दोन हजार साली सोयाबीनचा भाव चार हजार रुपये होता. कापसाचा भाव किती रुपये होता? दहा हजार रुपये क्विंटल. आता किती आहे? दोन हजार चोवीस लागलं, सोयाबीनचा भाव बेचाळीसशे, कापसाचा भाव दहा हजाराहून सहा हजार रुपये आला. आता तेव्हा बी बियाण्याच्या जे खताच्या थैली आहे, डीएपी ची खत आहे, ते चारशे रुपयात भेट होती भेटत होती, आता तेराशे रुपये केली. अटकली कुटी तर जाशील कुटी. शेतकऱ्याला तर शेतकरी शेती शेती करावंच लागणार आहे ना साहेब. आता तुम्ही मला सांगा, मोदी साहेबांनी डिझेलचा खर्च वाढवला, डिझेलचे भाव वाढवले. आता नागर चालत नाही. वावरात जर नागर मारायचा असला तर आधी आम्ही नागर नेत होतो, आता ट्रॅक्टर न्यावं लागते. आता ट्रॅक्टरचं भाडं वाढलं सर. शेतकऱ्याचा पोरगा म्हणून सांगतो की जेव्हा वावरात जावं लागते तेव्हा नागर मारायचे लागते, ट्रॅक्टर न्यावं लागते. ट्रॅक्टरचं भाडं वाढलं. दोन एकरी शेतकऱ्याचा पोरगा आहे, व्यथा सांगून राहिलो. ट्रॅक्टरचं भाडं भाडं वाढलं, डिझेलचा खर्च वाढला, मजुराईच्या मजुऱ्या वाढल्या आणि उत्पन्न पैसाले पानं तीनच आहे, पैसाले पानं तीन आहे साहेब. शेतकऱ्याचं उत्पन्न वाढत नाही. तिकडे सुधीर मुनगंटीवार साहेब म्हणते की शेतकरी हे निवडणुकीच्या तोंडावर आंदोलन करतात. तिकडे दानवे साहेब म्हणते की शेतकरी हे साले आहे. शेतकऱ्यांना शिव्या देण्याचं काम या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. म्हणून आता जागृत होण्याचं काम आपल्याला करायचं आहे. शेतकऱ्याचं पोरग तुमच्या पुढे बोलत आहे. अरे छातीत शासनाचा लागून बाण आहे, छातीत शासनाचा लागून बाण आहे, गावात भाकरीची दवडी गहाण आहे. छातीत शासनाचा लागून बाण आहे, गावात भाकरीची दवडी गहाण आहे. आणि माझ्यावरी तरीही करतात कारवाया, मुजरीम शासनाचे माझे लिखाण आहे. नागपूरला माझा हिवरीनगरला कार्यक्रम झाला साहेब, तर हिवरीनगरला कार्यक्रम झाल्यानंतर आता येईन महाराज लोक सोडले, याच्याकडून आता कामं दाखवाले, याच्याजवळ काहीच नाही. विकासाचे कामं याच्याकडे काय तीनशे सत्तर सांगन, एक तर राम मंदिर सांगन, नाही तर काय सांगन. आता ते इलेक्ट्रॉ हे निघालं सी ए इलेक्ट्रल बॉन्ड, म्हणजे पहिले चंद्र हे म्हणायचे सुभाषचंद्र बोस तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. आता मोदी साहेब म्हणते की तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा.
इतना तो आशिक भी नहीं लूटा, इतना तो आशिक भी नहीं लूटा गर्लफ्रेंड के प्यार में, जितना बेरोजगार पीटा है भाजपा की सरकार में सर. म्हणून ह्या तरुणाईच्या ज्या व्यथा आहे तुमच्या पुढे मांडायला आलो साहेब, की एल्गार शोषितांचा माझ्यामधून येतो, आवाज शाहिरांचा माझ्यामधून येतो, माझ्यामधून येतो गांधी सुभाष बाबू, दाभोळकर उद्याचा माझ्यामधून येतो. नुसत्याच शाहिरांना पकडून काय करता, सरदार शाहिरांचा माझ्यामधून येतो. आणि तुकड्यास पाहिजे तो मी इन्कलाब आहे, विद्रोह खंजरीचा माझ्यामधून येतो. रंगास सावडे आया समजू नका निकामी, विठुराय पंढरीचा माझ्यामधून येतो, विठुराय पंढरीचा माझ्यामधून येतो. याच्याकडे विकासाचे काम सांगायला आता काम नाही. हे लोक काय सांगेल, आम्ही तीनशे सत्तर हटवली, आम्ही राम मंदिर बांधलं. पण राम मंदिर बांधायच्या वेळेला यांनी काय काय केलं, गरिबाची अयोध्येची घरं यांनी पाडण्या पाडण्याचं काम केलं साहेब. कि दुनिया में तेरे वादों का कभी चर्चा ना करेंगे, मर जाएंगे तेरे साथ लेकिन इंसाफ ना करेंगे. तुम्हें तूने धर्म के नाम पर गिराए हैं कई घर, तुझे अयोध्या के राम भी कभी माफ ना करेंगे. एक लक्षात ठेवा. आणि आज मला सगळ्यात हुशार लोक या कार्यक्रमात दिसत आहे सर. नाही तर एका गावाला असं झालं, एका गावामध्ये सरपंचाने एक स्पर्धा ठेवली, म्हणजे मूर्ख लोक किती किती प्रमाणात असते. सरपंचाने एक स्पर्धा ठेवली चौधरी सर, आणि त्या स्पर्धेमध्ये सांगितलं की एक खोली आहे, त्या खोलीमध्ये अंधार करून टाकला, नव्याण्णव घोडे कोंडले आणि एक गद कोंडलं. गद म्हणजे गाढव, आमच्या इकडे गद म्हणते त्याले. नव्याण्णव घोडे काळ्या कलरचे आणि एक गद ते काळ्या कलरचं. आता जो म्हणे ह्या नव्याण्णव घोडे आणि त्या गद्यातलं शंभर ढोराईतलं एक गद जर पकडून आणन त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस म्हणे. आता लोक जाय अंधाराच्या खोलीतनं लाता खाऊन चालले वापस. पण एक माणूस त्या गावातला एवढा हुशार होता, तो गेला त्या खोलीजवळ, सरक फासा टाकला, दोर घेतला, फासा टाकला आणि दाराजवळ उभा राहिला. गद बाहेर आलं पाहिजे ना, दारा दाराजवळ उभा राहिला आणि तिथून म्हणे अच्छे दिन, गद म्हणे आएंगे. हा म्हणे अच्छे दिन, तो म्हणे गद म्हणे आएंगे. हा समोर चालला, अच्छे दिन अच्छे दिन म्हणत ना, माग गद त्याच्या माग आलं, अच्छे दिन आएंगे अच्छे दिन आएंगे. पण आजच्या कार्यक्रमात हुशार लोक आहे आणि हे लोक म्हणतात, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल मला काय म्हणायचं आहे. हे लोक म्हणतात की तुम्हाला मुस्लिमांपासून खतरा या देशामध्ये, लक्षात ठेवा, या देशामध्ये चित्रपट आणि पिक्चर टॅक्स फ्री करण्यात येतात, पण शिक्षण टॅक्स फ्री नाही आहे. या देशामधल्या शिक्षणावर जीएसटी लावली, पिकावर पिकाच्या मालावर जीएसटी लावली. आम्ही जे खत घेतो ना साहेब, शेतकऱ्याची औलाद आहे माझा बाप, जे खताचे बियाणं घेते, शेण खत घेते, त्याच्यावरही जीएसटी आहे. एवढे सोडा, मैतीच्या सामानावरही जीएसटी आहे. घे ना.
म्हणजे तुम्ही मेल्यावर सुद्धा या लोकांना सोडलं नाही. आणि हे लोक म्हणतात आता केरला स्टोरी नावाचा चित्रपट येणं टॅक्स फ्री केला काय कायसाठी, तर बुरख्यापासून तुम्ही सावधान राहा म्हणे. आता माझ्यासोबत जो मित्र आला आहे हा माझा मित्र आहे इर्शाद शहा नावाचा. मी कुणब्याचा पोरगा आहे. माझं नाव गोविंद पोलाड नाही, याचं नाव इर्शाद शहा, मुस्लिम समाजाचा आहे साहेब. पण जालियनवाला बाग जेव्हा हत्याकांड झालं तेव्हा जनरल डायरनं या देशातल्या लोकांवर गोळ्या झाडल्या आणि जनरल डायरला तेव्हा विचारलं की तुम्ही या देशातल्या लोकांवर गोळ्या का झाडल्या, तेव्हा जनरल डायरनं सांगितलं की या देशातले मुस्लिम लढाईतून फरार होत होते म्हणून त्यांच्या पाठीवर आम्ही गोळ्या झाडल्या. तेव्हा खान अब्दुल गफार खान नावाच्या एका मुस्लिम समाजातल्या व्यक्तीचा मुलगा समोर आला. जर तुम्ही जर एखादा तुम्ही आम्हाला पुरावा दाखवणार की स्वातंत्र्य संग्रामातून मुस्लिम मुस्लिम लोक पळाले होते तर संपूर्ण स्वातंत्र्य संग्रामातून मुस्लिम समाज हा मागे हटून जाईल. पाच दिवसापर्यंत पोस्टमार्टम चाललं आणि शहात्तर पठाणाईचे प्रेत सापडले साहेब. एकाही मुस्लिमानं गोळी ही पाठीवर खाल्ली नाही, सगळ्या मुस्लिमांनी मुस्लिमांनी गोळ्या ह्या छातीवर खाल्ल्या होत्या. आता तुम्ही मला सांगा, कुराणाची सातवी आयात सांगते की पत्ता भी हिले तो रजा है तेरी, आणि तुकाराम महाराज गाथेमध्ये सांगतात की चाले हे शरीर कोणाची या सत्य आणि कोण बोलवी ते हरिविन. म्हणजे हे चांगलंच आहे आणि ते चांगलंच आहे. अरे वतन के चाक दामन को कभी सिलने नहीं देती, लक्षात ठेवा. बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला तर जागा देणारे व्यक्ती हे मुस्लिम समाजाचे होते. जेव्हा या देशातल्या लोकांनी महात्मा फुलेंनी या देशातली पहिली शाळा काढली आणि इथल्या धर्म धर्म मार्तंड लोकांनी त्यांना छळ केला आणि गोविंदराव फुलेंना सांगितलं तुमच्या मुलाला घरातून हकलून द्या, महात्मा ज्योतिबा फुलेंना घरातून हकलून द्या. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंना राहण्यासाठी जागा देणारे उस्मान शेख हे मुसलमान समाजाचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु बाबा याकूत बाबा हे मुस्लिम समाजाचे होते. माझ्यासोबत म्हणजे लक्षात ठेवा, आयुष्यात आयुष्य खूप सुंदर आहे, पण आपल्या मित्रांमधला एकनाथ आणि नात्यातला अजित ओळखता आला पाहिजे आपल्याला. माझा मित्र मुस्लिम समाजाचा आहे, पण एक लक्षात ठेवा, वतन के चाक दामन को कभी सिलने नहीं देती, वतन के चाक दामन को कभी सिलने नहीं देती, कमल दिल में मोहब्बत का कभी खिलने नहीं देती. ये हिंदू ये मुसलमान चाहते तो है बहुत, लेकिन साली भाजप इनको आपस में मिलने नहीं देती. यांनी सांगितलं आम्ही राम मंदिर बांधलं, आम्हाला मतदान करा. आता मोदी साहेब म्हणते आम्ही रामाचे खरे भक्त आहोत. काय म्हणतात? रामाचे आम्ही खरे भक्त आहोत. आता तुम्ही मला सांगा, हा पठ्ठ्या जो उभा आहे हा वारकरी संप्रदायातला आहे. माझे आजोबा तपकिरी महाराजांच्या मठामध्ये राहायचे पंढरीच्या वारीला.
संसाराचा त्याग केला, आलेच नाही परत. माझ्या वडिलांनी दरवर्षी पंढरीची वारी पायदळ केली. दीड तासाचा हरिपाठ कीर्तो कीर्तनही जमते आपल्याला. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा या दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पाहून झालो चराचरी. काय म्हणू अजून? गजानन महाराजची बावनी म्हणून वीसच मिनिटं दिलेलं आहे, पण गजानन महाराजची बावनी येते आपल्याला. गजाननाची बावनी नित्य असावी ध्यानी मनी बावन गुरुवारी नेमे करा पाठव भक्तीने विघ्नेसारी सगळंच येते. हरिपाठ म्हणू देवाची द्वारी उभाक्षणाभरी तेने मुक्ती सगळंच येते साहेब. आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहोत, पण भाजप आमच्या हिंदुत्वाचं रक्षण नाही करून राहिली साहेब. आमचा शेतकरी बाप यांचं हिंदुत्व जातं कुठं हो? या देशातला शेतकरी पंचवीस हजार रुपयाच्या कर्जापायी आत्महत्या करतो साहेब, तेव्हा यांचं हिंदुत्व कुठे गेलं? जेव्हा पंढरीच्या वारीला आदिवासी समाजातल्या दीडशे लोकांना पंढरीच्या वारीमध्ये प्रवेश दिला जात नाही आणि इथलं भाजपचं सरकार त्यांना जेलमध्ये कोंडून ठेवतं, तेव्हा यांचं हिंदुत्व कुठे जातं साहेब? जेव्हा या देशामधल्या मणिपूर मणिपूरमधली एखादी हिंदू महिला नग्न करून भर रस्त्यात फिरवल्या जाते, तेव्हा भाजप सरकार सरकारचं हिंदुत्व कुठे जातं? जेव्हा मीरा रोडला भर भर कार्यक्रमामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम बंद करण्यात येतो, तेव्हा यांचं हिंदुत्व कुठे जाते साहेब? हा माझा प्रश्न एक लक्षात ठेवा, हा माझा प्रश्न आहे तुम्हाला. अरे सीता भी नाराज है बीजेपी के काम से, बोलती है सारे पैसे खा गए मेरे पति के नाम से. एवढी बेकार परिस्थिती झाली आहे आणि हे लोक सांगतात की आम्ही हिंदुत्वासाठी आलो, मुस्लिम बांधवांपासून तुम्ही सावधान राहा, लेकिन मोहब्बत भाईचारे की दीवाने दिन ही लौटा दो. मोहब्बत भाईचारे की दीवाने दिन ही लौटा दो, वो सस्ती दाल वो सब्जी के सुहाने दिन ही लौटा दो. ये अच्छे दिन तो अदानी अंबानी को मुबारक हो, हमें ऐसा करो साहब हमारे पुराने दिन ही लौटा दो.